उन्हाळा म्हटलं की आपल्याला आठवते ती पाण्याची गरज. विशेषतः रेल्वे प्रवासात थंडगार पाणी मिळणे हे खूप महत्त्वाचे ठरते. कल्पना करा, प्रचंड गर्दीत तुम्ही प्रवास करीत आहात आणि तुम्हाला तहान लागली आहे, पण पाणी विकत घेण्यासाठी खाली उतरणे शक्य नाहीत. अशा परिस्थितीत मदतीला धावून येतात काही देवदूत. आज आपण अशाच एका सेवाभावी गटाबद्दल बोलणार आहोत, जो अनेक वर्षांपासून तहानलेल्यांची तहान भागवण्याचं काम निस्वार्थपणे करीत आहेत.
उन्हाळ्याच्या दिवसात रेल्वे प्रवाशांना, विशेषतः जनरल डब्यातून प्रवास करणाऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. लहान मुलं, स्त्रिया, पुरुष आणि वृद्ध अशा सर्वांनाच या उष्णतेत पाण्याची खूप गरज असते. अनेकदा गर्दीमुळे प्रवाशांना स्टेशनवर उतरून पाणी विकत घेता येत नाही. ही समस्या लक्षात घेऊन धामणगाव येथील काही महिला आणि पुरुषांनी जलसेवा भावी ग्रुपची स्थापना केली आहे. या ग्रुपचे सदस्य आपापले कामधंदे बाजूला सारून रेल्वेच्या वेळेवर स्टेशनवर येतात. Maharashtra express, Ahmedabad express, Vidarbha express, mail express आणि अशा अनेक गाड्यांमध्ये ते प्रवाशांना थंड पाणी वाटप करतात.
यह योजना हमारी गुड़ी पड़वा से चालू हो रही है जल सेवा ग्रुप द्वारा, और हम ये प्रोग्राम तीन महीने तक रहता है। हमारा ये प्रोग्राम जून तक रहता है, गुड़ी पड़वा से लगा के जब तक बरसात जब तक चालू होती है तब तक पूरा रहता है. हमारे स्वयंसेवक सामने और जनरल बोगी में ही पानी पिलाते हैं. आगे पीछे बीस पच्चीस मेंबर सामने रहते हैं, बीस पच्चीस मेंबर पीछे रहते हैं. और ये योजना छः वर्ष से चल रही है. हमारे हम किसी के पास में पैसा मांगने जाते नहीं है, स्वयं पूर्ति से लोग पैसा हमारे को दे रहे हैं. हमारे महिला मंडल के अंदर राठी मैडम ने हमारे को काफ़ी उत्साह से प्रोत्साहन दिया हुआ है, जिसमें हमको कलेक्शन साठ हज़ार से करीब करीब हमको कलेक्शन दिया हुआ है. ये योजना चल रही है और सभी योजनाओं का लाभ हम स्वयं पूर्ति से ले रहे हैं. यही जल सेवा ग्रुप की योजना है. जनरल बोगी में ही पानी पिलाते हैं.
सबकी इच्छा तृप्त हो रही है.
एक मिनिट.
बोलो ना, बोलो.
हे काम ते पूर्णपणे निस्वार्थपणे करतात. त्यांची प्रवाशांसाठीची ही तळमळ पाहून प्रवासीही त्यांना मनापासून धन्यवाद देतात. या कार्यात धामणगाव रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर, रेल्वे पोलीस सुरक्षा कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांचीही महत्त्वाचे योगदान असते. जलसेवा भावी ग्रुपच्या या उत्कृष्ट कार्याचे शहरात आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहेत.
हां.
जय श्री राम. हमने पाँच छः साल से पानी का चालू किया हुआ है, ठंड पानी सबको दे रहे हैं और करीबन डेली हमारी सौ से सवा सौ can daily जाती है. पाँच कैन से हमने चालू किया था, आज वृक्ष लगाया, आज वट वृक्ष बन गया है. करीबन बांटने वाले हर सामने और पीछे दोनों भी पचास तीस चालीस जने रहते हैं और सबकी इच्छा तृप्त होती है.
लोग सहयोग खुद होके सहयोग दे रहे हैं हमारे को. जय श्री राम. सहयोग मिलता है.
तर पाहिलं, काही व्यक्ती एकत्र येऊन कसं मोठं समाजकार्य उभं करू शकतात. जलसेवा भावी ग्रुपने दाखवलेलं हे आहे तर माणुसकी आजही जिवंत आहे. काही समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा असेल तर कोणताही अडथळा मोठा नसतो. त्यांच्या या प्रेरणादायी कार्याला सलाम.